नमस्कार, आपण पाहतात Dharashiv Majha. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. या बुलेटिनमध्ये जाणून घेऊयात धाराशिवमधील महत्त्वाच्या घडामोडी. सरकारचे शिष्टमंडळ मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी आंतरवली सराटीमध्ये आज दाखल झाले असून बऱ्याच वेळ चाललेल्या चर्चेतून कोणताही मार्ग निघालेला नाही. त्यामुळे सरकार आणि मनोज जरांगेंमधील बैठक निष्फळ ठरली आहे. नोंदी असलेल्या संबंधित नातेवाईकांना आणि सर्व रक्तातील सगळे सोयरे यांना हे प्रमाणपत्र मिळावं. रक्ताचे सगळे सोयरे हा शब्द आपण गृहीत धरला होता. आमच्या मामाला किंवा मावशी यांना देखील प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी जरांगे ठाम आहेत. मात्र असे करता येणार नाही आणि तसा निर्णय देखील घेता येणार नसल्याचं गिरीश महाजन म्हणाले आहेत. त्यामुळे आजच्या बैठकीतून कुठलाच निष्कर्ष निघालेला नाहीये. उद्या या बाबतीत शिष्टमंडळ काय निर्णय घेईल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर इंपेरिकल डेटा गोळा करण्यासंदर्भात जिल्ह्यातील सर्व मराठा संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची आज बैठक पार पडली. ही बैठक ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही स्वरूपात पार पडली. मराठा आरक्षणाच्या संदर्भात होणारे सर्वेक्षण या संदर्भात जिल्हाधिकारी यांनी माहिती दिली. या बैठकीला आमदार राणा जगजितसिंह पाटील, आमदार कैलास पाटील, आमदार ज्ञानराज चौगुले हे सर्व ऑनलाईन उपस्थित होते. बैठकीत सर्व आमदारांनी वेगवेगळ्या सूचना दिल्या. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी धाराशिव जिल्ह्यातील गोवंशीय जनावरांची अवैध कत्तल वाहतूक रोखण्यासाठी विशेष पथकाची स्थापना केली आहे. वीस डिसेंबर रोजी परांडा शहरातील शिकलकर गल्ली येथे अवैधरित्या गोवंशीय जनावरांची कत्तल चालू असल्याची गोपनीय माहिती पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना मिळाल्याने त्यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक श्री ओहोळ व पोलीस मुख्यालय येथील जलद प्रतिसाद पथकाचे पोलीस अंमलदार यांच्या पथकाने वीस डिसेंबर रोजी परांडा शहरात अवैध कत्तलखान्यावर छापा टाकला. जप्त केलेल्या गोवंशीय जनावरांच्या मांसाचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. नऊ जर्शी गाय, एक बैल आणि चाळीस जर्शी गायीची वासरे अशी जनावरे गोशाळेत देण्याची कारवाई केली गेली आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक श्री संदीप ओहोळ यांनी दिलेल्या प्रथम माहितीनुसार परांडा पोलीस ठाणे येथे महाराष्ट्र प्राणी संरक्षक कायद्या कलम अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. संभाजीनगर ते सोलापूर येथे जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हल्समधून टपावर दोरीने पांढरी ताडपत्री टाकून बांधून झाकून ठेवलेल्या लग्नाच्या साहित्यासह सोन्या चांदीचे दागिने चोरल्याची घटना येडशी टोल नाक्याजवळ घडली. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार ट्रॅव्हल्सच्या वर ठेवलेल्या एकूण दोन लाख एकाहत्तर हजार रुपये किमतीचा माल कोणीतरी ताडपत्री फाडून चोरून नेला. यावरून अज्ञात व्यक्तीविरोधात धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तुळजापूर आणि बेंबळी गावच्या पोलीस पथकाने आपापल्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत विक्रीच्या उद्देशाने जवळ बाळगलेले अवैध मद्य जप्त केले. तसेच आरोपींकडून काही रक्कमही जप्त केली आणि संबंधित आरोपींवर त्या त्या पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Dharashiv Majha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा.